नेवासा तालुक्यात जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद, सहा लाखांचा मुद्देमाल हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नेवासा तालुक्यात रस्ता लूट करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन आरोपींना अटक करून सहा लाख पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. घटना आणि गुन्हा. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता फिर्यादी धर्मनाथ टिकाराम जोहरे हे नेवासा फाटा येथे छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी वाहनाची वाट पाहत होते. यावेळी एका स्विफ्ट कारमधून आलेल्या व्यक्तीने त्यांना सोडण्याचे सांगून गाडीत बसवले. मात्र काही अंतरावर नेल्यानंतर चाकूचा धाक दाखवत व मारहाण करून फिर्यादीकडून रोख रक्कम, मोबाईल, लॅपटॉप व घड्याळ जबरदस्तीने हिसकावून घेतले व त्यांना गाडीतून खाली उतरवले. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सहाशे ब्याऐंशी दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला होता. तपास आणि अटकेची कारवाई. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केलाय. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींची ओळख पटवली. मुख्य आरोपी महेश शिरसाट, राहणार मसले, तालुका नेवासा व त्याचा साथीदार गौरव शिरसाट हे गुन्ह्यात वापरलेल्या कारसह भेंडा येथून नेवासा फाट्याकडे येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर नागपूर फाटा कमानीजवळ सापळा रचून पोलिसांनी दोघांना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून खालील सहा लाख पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यामध्ये लॅपटॉप, मोबाईल फोन, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार, चाकू. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून नेवासा पोलीस ठाण्यातील आणखी एका गुन्हा क्रमांक सहाशे शहाण्णव दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचा सहभाग उघड झालाय. पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व त्यांच्या पथकातील सुरेश माळी, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, संदीप दरंदले, प्रमोद जाधव, किशोर शिरसाट, भाऊसाहेब काळे, उमाकांत गावडे, महादेव भांड यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, नेवासा.